नमस्कार मित्रांनो, <clears throat> माजलगावला गावाकडे चाललो होतो. जाता जाता दरवेळेस मी नाही का आपल्या पाथर्डी रोडला नगर या ठिकाणी साई भजेवाले वडापाव समोसा अतिशय सुंदर बनवतात. हे बघा, गरम तयार व्हायला लागलेत आता. मस्त. चला म्हणलं आता सकाळी सकाळी गरम समोसे खावं. बाबा भेटले जरा, बाबा पैसे मागायला लागले. बाबाला जरा नाश्ता चारतो जरा. बाबा, बाबा, तुम्ही कुठले आहेत? गाव कुठले? असंच बोला.
वाळूज, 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 वाळूज माजलगाव.
बरं बरं.
वाळूज शहर झोपडपट्टी.
मग आता भूक लागली का? काय खायचं तुम्हाला आता? भजे खायचे का?
भजे, भजे, भजे.
भजे, भजे द्या यांना पोट भरून जेवढे पाहिजे तेवढे. लेकर बाळ नाहीत का?
नाही ना, दोनच आहे, बायको एक दोन.
आणि लेकर कुठे आहेत लेकर तुमचे?
लेकर नाही ना.
तुम्ही कुठे राहतात आता?
वाळूज, वाळूज, झोपडपट्टी.
इथं झोपतात कुठं आता?
हा? ते आता दुकान.
इथंच होय?
हा.
थंडी बिंडी वाजत नाही का तुम्हाला? काय स्वेटर जॅकेट काय आहे का नाही?
पांघरुण आहे ना.
आहे ना?
आहे पांघरुण.
आणि लेकर सांभाळत नाहीत का?
नाही, लेकर नाही ना, ते दिले.
नाही दिले होय?
नाही, एकच.
आणि मंडळी तुमच्या?
एकच मुलगी. मागून खाली.
ते काय करते?
मागून खाली. एकच मुलगी, एकच.
बरोबर. काय नाही, आरामात पोटभर जेवण करा.
बरं.
हा, काय पाहिजे तुम्हाला? भजे बिजे जे काय खायचे पोटभर का.
भजे.
हा.
हा.
चांगलं राहतं जरा व्यवस्थित मस्त आनंदात. हा.
बरं.
मित्रांनो, <clears throat> बाबा बसले. चला, मी थांबलो होतो नाश्ता करण्यासाठी. बाबाला बी आजचे दिवस काय रोज तर नाही चारू शकणार, पण आजचे दिवस बाबाला पोटभर चारतो जरा नाश्ता. आता काय बनवलं साहेब तुम्ही? काय कोणते भजे?
बटाटा.
बटाटा भजी का? किती वेळ लागेल अजून? आणि समोशाला? तुमचं नाव काय सांगा.
सचिन दळे.
हा?
सचिन दळे.
कुठले तुम्ही प्रॉपर?
प्रॉपर भिंगार.
हा?
भिंगार.
भिंगार कुठं आलं जिल्हा?
हे इथं नगर जिल्ह्यात.
नगर जिल्हा आहे. अरे वा, कधीपासून व्यवसाय करताय आप?
हा मला 14 वर्ष झाले.
14 वर्षे. मी मागच्या एक दोन वेळेस खाल्ले होते बरं का, त्यामुळे आज मुद्दामून थांबलो. म्हणलं चला आज गरम गरम इथं गेल्या वेळेस तुम्ही गरम गरमच करून दिले. अतिशय सुंदर बनवलं बरं का समोसा, छोटे छोटे आणि टेस्ट अतिशय मस्त. कुठलं हे? छत्रपती शिवाजी महाराज व्यापारी, छत्रपती शिवाजी महाराज व्यापारी संकुलन, छावणी परिषद, अहमदनगर याच्या समोर साई वडापाववाले आहेत भाई, अतिशय सुंदर बनवतो बरं का. या जर कोणी आलं या साईडला जाणार असेल तर येत जा, खात जा. चला ठेवू का? बाय. अशा प्रकारे आपला समोसा तयार झाला बरं का. चटणी वगैरे सुंदर असते. तर आपण गाडा बघू बरं का कसं आहे. हे बघा, साई भजीवाले स्नॅक सेंटर ना, अतिशय सुंदर आहे. आणि हे आपल्या ब्रिजच्या खालीच आहे. जस्ट आपण पाथर्डी रोडला वळालो ना, पाथर्डी रोडला त्या ठिकाणीच.
आता चिप्स भजे बनवतात ते, आलू भजे. बाबाला खायचे तर आलू भजे नाही का. समोसे सुंदर बनले का नाही सांगा पटकन. तर मित्रांनो, अशा प्रकारे आलू भजे नाही का ते पण तयार झाले आहेत गरम गरम. आपले तोपर्यंत गार होतात नाही का समोसे. तर चला आपण बघू आता, खाऊ जरा. माझे पण थंड झालेत समोसे. आता थोड्याच वेळात खूप गर्दी लागते बरं का. अतिशय छान क्वालिटी देतात भैया, त्यामुळे आवर्जून मी थांबलोय नाही का. मिरच्या तळताय. तर मित्रांनो, अशी भाजी झाली. बाबा, पोट भरून खा हा? भजे.
बाबा.
अरे हा, बसा बसा, मी बी तुमच्या शेजारी बसतो, आपण दोघं खाऊत ना. मस्त पैकी झाले बरं का गरम गरम समोसे. बाबा बी खायला लागले, मी पण बाबा संग खातो. बाबा, समोसा बी घ्या. आजच्या दिवसचा नाश्ता फुल माझ्याकडून तुम्हाला. पोट भरून खायचं हा? रोज नाही देऊ शकत तुम्हाला, पोट भरून खा. हा. चांगले आहेत का भजे? भजे चांगले आहेत का? हा, खा खा पोटभर. चला मित्रांनो, भजे वगैरे झाले आता मस्त पोटभर. मी बी खातो, निघतो पुढं. तर मित्रांनो, चला आता निघालो अशा प्रकारे. टेस्ट वगैरे छान होती बरं का वडापावची. बाबा, जाऊ का? ते घेऊन जा सोबत खायला पोट भरून का. घ्यायचे अजून काही? बस बरं म्हणून चला, आरामात घ्या. चटणी मिरची काय लागते तर पैसे बिशे दिलेत. हा, जाऊ का? चला.